नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर छत्रपती संभाजीनगर रोडवर पोखर्डी या ठिकाणी गुरु ट्रॅक्टर नावाचे दालन असून या गुरु ट्रॅक्टरने ट्रॅक्टर विक्रीमध्ये जिल्ह्यात उच्चांकी गाठली आहे. गुरु ट्रॅक्टर या दालनामध्ये महिंद्रा ट्रॅक्टरची 15 HP पासून 70 HP पर्यंतची 69 मॉडेल्स उपलब्ध आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं 224, 305 GIO, 265 आर्चिड, 305 आर्चिड, 575 सरपंच, 575 युवोटेक, 555 अर्जुन तसेच ओझा 2130 ते 2140 HP पर्यंत अशी एकूण 7 मॉडेल सुद्धा या ठिकाणी उपलब्ध असून अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले गुरु ट्रॅक्टर हे अहमदनगर मधील एकमेव दालन आहे. देऊळगाव सिद्धी येथील 12 शेतकऱ्यांनी एकाच दिवशी या दालनातून ट्रॅक्टर खरेदी केली असून त्यापैकी 8 ट्रॅक्टर हे काल वितरित करण्यात आले. उर्वरित 4 ट्रॅक्टर हे सोमवारी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहेत. यावेळी गुरु ट्रॅक्टरचे संचालक मंजाभाऊ घोरपडे, महिंद्रा कंपनीचे पुणे येथील नरेंद्र धुमाळ, मॅनेजर महिंद्रा TM चे सुनील शिंदे, सेल्समन प्रवीण शिंदे, अनिल शिंदे, गुरु ट्रॅक्टरचे मॅनेजर सचिन साळुंखे याचबरोबर देऊळगाव परिसरातील प्रगतशील शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव इंगळे गणेश नानाभाऊ, राहणार देऊळगाव सिद्धी, मुक्काम पोस्ट देऊळगाव सिद्धी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे 1995पासून महिंद्रा 575 सरपंच हा ट्रॅक्टर होता. त्यानंतर आम्ही 2008मध्ये परत 500 महिंद्रा परत एक्सचेंज केला आणि तोच घेतला, कारण की महिंद्राची सर्व्हिस एकदम जबरदस्त आहे आणि बिलकुल मेंटेनन्स फ्री आहे. ट्रॅक्टरला अजिबात मेंटेनन्स नाही आहे, त्यामुळे ट्रॅक्टर एकदम कार्यक्षम ट्रॅक्टर आहे आणि ताकदीच्या बाबतीत तर त्याचा अजिबात नाद नाही. आज आम्ही बारका 305 घेतला आहे ट्रॅक्टर, कारण की आमच्याकडे फळबाग जास्त आहे, त्यामुळे ब्लोअरसाठी आम्ही महिंद्रा जास्त पसंत दिली आणि महिंद्रा जिओ 305 घेतलेला आहे. आणि शोरूमचंच आम्हाला एकदम सहकार्य भेटलं आहे, पार त्यांनी बांधावरती येऊन आमचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला अजिबात अडचण नाही काहीच. आम्ही गुरु ट्रॅक्टर्स या शोरूममध्ये ट्रॅक्टर आत्ता घेतलेला आहे आणि त्यांचं सर्व्हिस पण एकदम फास्ट आहे. फोन केल्यानंतर ताबडतोब शेतावरती येऊन ते काम करतात, एवढं त्यांचं एकदम फास्ट सर्व्हिस आहे. आणि आम्हाला शोरूमबद्दल एकदम त्यांनी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा पण धन्यवाद करतो. आणि आम्हाला सध्या आम्ही आता 6 ट्रॅक्टर बुक केलेत आमच्या भरोश्यावर, शोरूमच्या भरोश्यावरती सगळ्यांनीच.
माझे नाव सुनील काकासाहेब शिंदे. मी महिंद्रा कंपनीकडून टेरिटरी मॅनेजर म्हणून काम करतो आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडं पुणे डिस्ट्रिक्ट आणि नगर डिस्ट्रिक्टमधील 4 डीलरशिप आहेत. जे की आता आपण करंट डीलरशिपला आहोत, हे गुरु ट्रॅक्टर्स म्हणून नगर डिस्ट्रिक्टमधील नगर तहसीलचं काम पाहतात. घोरपडे साहेब त्यांचं नाव आहे आणि त्यांच्याकडे ट्रॅक्टरची फुल रेंज आहे 0 ते 75 HPपर्यंत. जसं की आजच्या ह्याच्यामध्ये पहिले आपल्याकडे जिओ सिरीज होती, त्याच्यानंतर आपली सरपंच सिरीज, त्याच्यानंतर अर्जुन सिरीज होती. तर ह्याच्यामध्ये आता नवीन सिरीज आलेल्या आहेत, ओझा सिरीज, त्याच्यानंतर नोवो, युवो. ह्या सेगमेंटमध्ये आपल्याला पूर्णतः आपण मिळते आहे. तर आज एक फंक्शन ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये डिलिव्हरी फंक्शन आहे, ज्यामध्ये 30 एचनीमध्ये 305 मॉडेल 5 देतो आहे, 3 सरपंच मॉडेलमध्ये देतो आहे. तर हे सर्व कस्टमरला जे आपण सर्व्हिस आणि सेल्स या गोष्टीबद्दल जे प्रोव्हाइड करतो बद्दल हे कस्टमर पूर्णतः एकाच गावामध्ये येऊन हे पूर्ण ट्रॅक्टर एकेच गावात आमचे चाललेले आहेत. त्यामध्ये सर्वात त्यांची ही चांगली गोष्ट होती की जे सर्व्हिस पार्ट आहे तो त्यांना खूप आवडला होता, की जेणेकरून जरी कधी जर कमी जास्त झालं तरी ते कंपनीला कॉन्टॅक्ट करून स्पेअर पार्ट अवेलेबिलिटी करून त्यांचा प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह. तर त्यांनी बाकीच्याच कंपन्यांची चौकशी केल्यानंतर ट्रॅक्टर घेण्याची डिसिजन घेतली.
मी मंजाबापू घोरपडे, गुरु ट्रॅक्टर्स अहमदनगर. गुरु ट्रॅक्टर्स या नावाने माझं शोरूम आहे, छत्रपती संभाजीनगर रोड, अहमदनगर. माझे शोरूम चालू होऊन आता एक वर्ष पूर्ण झाले. 26 जानेवारी 2023ला शोरूम मी चालू केलं होतं. आज सगळ्यात माझा महिंद्रा ट्रॅक्टर्सचा व्यवसाय एक वर्षामध्ये 300 ट्रॅक्टरची विक्रीचं उद्दिष्ट मी पूर्ण केलेलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. खूप चांगला महिंद्रा हा नंबर 1 ब्रँड असल्यामुळं शेतकऱ्यांचा खूप असा चांगला प्रतिसाद आणि शेतकऱ्यांचा ओढा खूप या ट्रॅक्टरकडे आहे. महिंद्राकडे अतिशय चांगले व्हेरियंट म्हणजे 15 HPपासून तर 70 HPपर्यंत असे जवळ 69 प्रकारचे व्हेरियंट आहेत. त्यामध्ये आता मी महिंद्राचं ट्रॅक्टरच्या मॉडेलमध्ये काम करत असताना 575, 305, 265, 305 ऑर्चर्ड, 575 NST, 575 sarpanch या सर्व मॉडेलचं नगरमध्ये शेतकऱ्यांची पसंती आहे आणि अगदी हे सर्व मॉडेल मी नगरमध्ये माझ्या शोरूमला विकत आहे.
आज किती ट्रॅक्टर दिले?
आज मी 8 ट्रॅक्टर देत आहे आणि हे ट्रॅक्टर मला सांगायला आनंद होतो की हे ट्रॅक्टर मी एकाच गावामध्ये डिलिव्हरी देत आहे. त्या गावाचं नाव देऊळगाव सिद्धी, तालुका नगर. आणि परत अजून 4 ट्रॅक्टर मी 22 तारखेला त्याच गावामध्ये डिलिव्हरी करत आहे. त्याच्यामुळे टोटल माझे 12 ट्रॅक्टर एकाच गावामध्ये डिलिव्हरी होत आहे आठवड्यामध्ये.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.